हॅलो हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन S P tutorials. तर आज आपण पाहणार आहोत बालभारती मराठी इयत्ता पहिली पाठ बारावा ससा आणि डोंगर. सुंदर असे इथे पाठ देण्यात आलेला आहे. या पाठात आपल्याला एक सश्याची गोष्ट सांगण्यात आलेली आहे पहा. तर त्या गोष्टीबद्दल आपण या पाठात येथे पाहणार आहोत. ऐक व सांग. तर सुंदर असे ते चित्र देण्यात आलेलं आहे पहा. चित्रात आपल्याला जंगल दिसून येत आहे. तर जंगलात एक तळे दिसून येत आहे पाण्याचं. पाण्याच्या बाजूलाच आपल्याला काही ससे दिसून येत आहेत पहा. तर काय सांगण्यात आलेलं आहे पहा. एक जंगलात खूप ससे होते. एका जंगलात भरपूर ससे होते. एक ससा जंगलात आनंदाने इकडून तिकडे पळायचा. तर त्यातला एक ससा, भरपूर सस्यांमधला एक ससा काय करायचा, इकडे तिकडे आनंदाने पळायचा. तो त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा. तर तो ससा त्याच्या मित्रांसोबत काय करायचा हो, खूप खेळायचा. जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता. तर तो ससा काय करायचा पहा, त्या डोंगरांना पाहायचा. तर जंगलाच्या बाजूला भरपूर असे डोंगर, उंच डोंगर दिसून येत आहेत. तर येथे ते सांगण्यात आलेलं आहे, जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता. ससा नेहमी डोंगरांकडे पाहायचा. तर त्या डोंगराकडे ससा नेहमी पाहत बसायचा. त्याच्या मनात विचार यायचा, मी हा उंच डोंगर चढू शकेन का? तर तो त्या डोंगरांना पाहत पाहत मनात विचार करायचा. काय विचार करायचा हो, तर मी हे जे डोंगर आहेत, उंच उंच डोंगर, मी चढू शकेन का या डोंगरांना, असं विचार त्याच्या मनात यायचं. एक दिवस सस्याने डोंगर चढायचे ठरवले. तर एके दिवशी सस्याने काय केले, ठरवले की मला काय करायचं आहे, हे डोंगर चढायचं आहे. त्याने डोंगर चढायला सुरुवात केली. मग त्याने हळूहळू काय केले, डोंगर चढायला तेथे चालू केलं. बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला. तर डोंगर चढत चढत असताना खूप अंतर त्यांनी पार केलं, खूप पुढे गेला डोंगर चढत चढत. मग चढत चढत असताना त्याला खूप थकवा आला, तो खूपच थकून तेथे गेला. त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचे ठरवले. मग थकल्यामुळे त्या सस्याने काय ठरवले हो, त्या जिथं तो थकला होता, जिथं थांबला होता, तिथंच त्यांनी काय ठरवलं, आराम करायचे ठरवले. आता त्याला खूप तहान लागली होती. थकल्यामुळे सस्याला काय झालं, खूप तहान लागली होती. त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला. तहान लागल्यामुळे तो पाणीचा येथे तिथे शोध घेऊ लागला आणि लगेच त्याला काय आवाज आला, पाण्याचा खळखळ असा आवाज आला. तो आवाजाच्या दिशेने गेला. मग तो त्या आवाजाच्या दिशेने गेला. त्याला एक झरा दिसला आणि तेथे त्याला एक पाण्याचा सुंदर असा झरा तेथे दिसला.
त्या झऱ्याला पाहून त्याची तहान भागली. त्याने तेथे भरपूर पाणी प्यायले. अशा प्रकारे त्याचं थकान सुद्धा मिटलेलं आहे आणि त्याची तहान सुद्धा इथे मिटलेली आहे. तर पुढे काय विचारण्यात आलेलं आहे पहा. पुढे सस्याने काय बरे केले असेल? भरपूर पाणी प्यायल्याने काय झालेलं असेल हो? त्याचा थकवा तर मिटलेलाच असेल, त्याची तहान सुद्धा भागलेली होती आणि त्याच्यात आता काय झाली होती? शक्ती जोमाने भरलेली होती. आता त्याच्यात शक्ती भरून आली होती, कारण आता त्याचा थकवा मिटला होता, त्यांनी आराम सुद्धा केलं होतं आणि त्याला प्यायला पाणी सुद्धा भेटलं होतं. आता त्याच्यात पुन्हा शक्ती निर्माण झाली आणि तो ससा काय करू लागला? पुन्हा डोंगर वेगाने चढू लागला. तर चढत चढत संध्याकाळ होऊ लागली आणि शेवटी तो कुठे येऊन पोहोचला? डोंगरावर येऊन पोहोचला. पहा, शेवटी ससा डोंगराच्या माथ्यावर पोहोचला. त्याला डोंगरावरून जंगल खूपच सुंदर दिसू लागले. तर अशा प्रकारे न हारता न जुमानता सस्याने काय केले? डोंगर चढले आणि थकान तहान यांना सगळ्यांना विसरून तो काय केला? शेवटी डोंगर चढून दाखवला. अशा प्रकारे येथे सुंदर कथा आपण पाहिलो. सूचना देण्यात आलेली आहे पहा. विद्यार्थ्यांना गोष्टीतील चित्रांचे निरीक्षण करण्यास सांगावे. गोष्टीतील चित्रांचे निरीक्षण करून स्वतः गोष्टी सांगण्यासाठी प्रोत्साहित करावे. गोष्टीतील रिकाम्या चौकटीबाबत प्रश्न विचारून विद्यार्थ्यांमध्ये चर्चा घडवून आणावी. विद्यार्थ्यांना वाचनासाठी गोष्टीची योग्य पुस्तके उपलब्ध करून द्यावी. गोष्टीचे सहभागी वाचन घ्यावे. तर अशा प्रकारे मुलांना या चित्रांचे निरीक्षण करून कथा सांगण्यास प्रोत्साहित करावे आणि चौकटीत सशाने काय बरे केले असेल हे सुद्धा काय त्यांना प्रश्न विचारून याच्याबद्दल चर्चा घडवून आणावी, जेणेकरून प्रत्येकांचं येथे काय येऊ शकेल, आन्सर किंवा उत्तर वेगवेगळं येऊ शकेल. तर अशा प्रकारे आज आपण पाठ बारावा ससा आणि डोंगर हा पाठ पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.